नागोठणे येथून रिलायन्स इंडस्ट्रीज टाउनशिपच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या एका इर्टिगा कारने अचानक ब्रेक लावलेल्या एका कॅम्पर वाहनाला मागून जोरदार धडक दिली. वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने हा अपघात घडला, ज्यात इर्टिगा कारचे मोठे नुकसान झाले. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून कार चालक किरकोळ जखमी झालाय. इर्टिगा कार नागोठणेकडून रिलायन्स टाउनशिपकडे जात असताना तिच्या पुढे असलेल्या कॅम्पर चालकाने अचानक ब्रेक दाबला. इर्टिगा कारचा वेग अधिक असल्यानं चालकाला वाहनावर नियंत्रण मिळवता आले नाही आणि कारची कॅम्परला मागून धडक बसली. धडकेमुळे इर्टिगा कारच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. चालक किरकोळ जखमी झाला असून त्याच्यावर उपचार करण्यात आले आहेत. रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये सध्या नवीन प्रकल्पाचे काम सुरू असल्यामुळे या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ वाढली आहे. नवीन कार, डंपर, बसेस आणि अनेक प्रकारची अवजड वाहने मोठ्या संख्येनं या रस्त्यावरून धावत असतात. वाहतुकीच्या या वाढलेल्या प्रमाणामुळे लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये. वाढत्या अपघातांची शक्यता आणि नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेता रिलायन्स व्यवस्थापनानं या रस्त्यावरील वाहतुकीच्या नियमांवर आणि वेग मर्यादेवर बारकाईनं लक्ष देणं गरजेचे आहे, अशी मागणी परिसरातील लोक करत आहेत. आजचा अपघात हा व्यवस्थापनासाठी धोक्याचा इशारा असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.